वेंगुर्ल्यातील शिरोडा वेळागर समुद्रात खेळत असलेल्या कुटुंबावर काळानं घाला घातला. 9 जण या पाण्यात बुडाले. त्यापैकी केवळ दोघे वाचू शकले. या भयंकर प्रसंगातून वाचलेल्या इम्रान कित्तूर यांनी त्या घटनेचा थरार सांगितलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
पाण्यात गेलेलो बाबा, पाण्यात गेलेलो, चूक केलो बाबा. सोबत आम्ही टोटल 10 लोक होते. 10 लोक पाण्यात उतरले आणि नंतर थोडे आले. 4 आता सगळे बाहेर आलेले आहेत, 4 लोक आत आहेत. पाण्यात गेलेलो बाबा, पाण्यात गेलेलो, चूक केलो बाबा. आम्ही स्थानिक कर्नाटक बेळगावचे आहेत. आम्ही पाहुण्याच्याकडे कुडाला आलेलो. माझं नाव इम्रान कित्तूर. आम्ही बेळगावचे, बेळगाव लोंढा आहे. माझी मुलगी वाचलेली आहे हॉस्पिटलमध्ये, त्याला बघायला कोणी गेलं नाही फक्त. माझी भावच होती, तिला वाचू शकलो नाही, मी काढून आणलो तरी. त्या भावाचा मुलगा, त्याला बी काढून आणलो, त्याला बी वाचू शकलो नाही. माहीत नाही, ट्रीटमेंट चालू आहे. तर मी तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं सांगू साहेब. माझा भाऊ बेळगावचे, कुडालचा आमचा अजून तरुण, त्याचा लगीन होता पुढच्या महिन्यावाला, 25 वर्षाचा त्याचा लगीन होता, तो गेला. एक्सपर्ट माणूस आमचा तो गेला. आणि माझे आणि कुडालची बहीण आहे, त्याचा मुलगा 13 वर्षाचा आहे, तो बी गेला. इरफान आहे, फरहान आहे, इकवान आहे, जाकीर आहे. त्यांचा शोध चालू आहे. कोणी काय करत नाही झालं तर काय करू शकते.